नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांना दिलासा देणारी बातमी. संच मान्यतेचे सुधारित निकष रद्द, संचालकांचे शालेय शिक्षण प्रधान सचिवांना पत्र, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणूया सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यतेचे सुधारित निकष रद्द करून संच मान्यता व समायोजन प्रक्रियेला तात्काळ स्थगिती द्यावी. अनिल महादेव शिवणकर, निमंत्रित सदस्य, भाजपा राज्य कार्यकारिणी, भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे सतरा मे दोन हजार पंचवीसच्या निवेदनाचे कृपया अवलोकन व्हावे असे महेश पालकर यांनी आपल्या पत्रात म्हटलेले आहे. राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या संच मान्यतेचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. या संदर्भात राज्यातील अनेक शिक्षक मुख्याध्यापक संघटनांनी यावर आवाज उठवला, मात्र त्याला शासनाने जुमानले नाही. मात्र आता या संदर्भात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांना पत्र पाठवले असून संच मान्यतेचे निकष रद्द करण्याची मागणी केलेली आहे. शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यतेचे सुधारित निकष रद्द करून संच मान्यता व समायोजन प्रक्रियेला तात्काळ स्थगिती द्यावी. अनिल महादेव शिवणकर, निमंत्रित सदस्य, भाजपा राज्य कार्यकारिणी, भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे सतरा मे दोन हजार पंचवीसच्या निवेदनाचे कृपया अवलोकन व्हावे असे महेश पालकर यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. शिवणकर यांनी संच मान्यता सुधारित निकष शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस हे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊच्या कलम पंचवीस प्रमाणे असायला पाहिजे असे मान्य उच्च न्यायालयाला स्पष्ट केले आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील विद्यार्थी शिक्षक प्रमाणे तरतुदी या बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊशी विसंगत आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संच मान्यता निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. ज्या अर्थी स्थानिक स्वराज्य संस्थांना जिल्हा परिषदेमधील शाळांमधील शिक्षकांना अतिरिक्त ठरवणे व आंतरजिल्हा बदली करणे याकरता पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला जून सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंत स्टेटस का दिलेला आहे. तर दुसरीकडे या शासन निर्णयातील निकषात अन्वये निर्गमित आलेल्या बाब खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यता अन्वये राज्यात खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांतील शिक्षकांना अतिरिक्त करणे व त्यांचे संस्था अंतर्गत समायोजन करणे व इतर शाळांमध्ये समायोजन करणे सुरू आहे. ही बाब माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या स्टेटसची अवमानना करणारे असून बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील नियम पंचवीस अन्वये दिलेल्या विद्यार्थी शिक्षक प्रमाणे हे उल्लंघन करणारे आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.